भारत सरकार जलशक्ती मंत्रालय, जलसंसाधन, नदी विकास व गंगा संरक्षण विभाग जनसंपर्क कार्यक्रम भूजल संरक्षण आणि व्यवस्थापन 1 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता ग्रामपंचायत साठगाव शुलोत्तर येथे सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन केंद्रीय भूमिजल बोर्ड, मध्यक्षेत्र नागपूर यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर डॉक्टर पंडित मधुनरे, वैज्ञानिक, केंद्रीय भूमिजल बोर्ड, मध्यक्षेत्र नागपूरचे उपस्थित मान्यवर डॉक्टर पंडित मधुनरे, डॉक्टर देवी थुराज, भूजल वैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, जिल्हा ठाणे, सौ शिल्पा मदमे यांनी उपस्थित महिलांना पाण्याचे योग्य व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन केले. तसेच चित्रफितीद्वारे सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी निर्मल कुमार नंदा, मोदी दुर्गा प्रसाद, अश्विन कुमार, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत कुडव, सौ पूजा कल्पेश विशे सरपंच, उपसरपंच किशोर गणपत विशे, ग्रामसेवक आर. आर. बहिरम, लिपिक मिलिंद विशे, शिपाई रघुनाथ खोळंबे, कर्मचारी मनीषा गावंडा, साठगाव शुलोत्तर ग्रामपंचायत हद्दीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित महिलांना भोजनाची देखील व्यवस्था यावेळी करण्यात आली होती.
भारत सरकार जलशक्ती मंत्रालय यांचा जनसंपर्क कार्यक्रम भूजल संरक्षण आणि व्यवस्थापन आज ठाणे जिल्ह्यातील साठगाव शुलोत्तर ग्रामपंचायतमध्ये आयोजित केला होता. कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुम्हाला माहीत आहे की आम्ही केंद्रीय भूमिजल बोर्डतर्फे हा कार्यक्रम आम्ही हरेक राज्यामध्ये राबवतो आहे. त्यातला एक भाग म्हणून आज आम्ही इथं या तुमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सातगावला आलेलो आहोत. आमचा मेन उद्देश आहे की पाण्याचं बचत कशी करायची, पाण्याचं नियोजन काटेकोरपणे कसे करायचं, हा मॅक्झिमम आणि महिलांचा सहभाग याच्यामध्ये, तर हे कसं व्हायला पाहिजे याच्यावर आम्ही एक मंथन करायला आलेलो आहोत इथं. तर त्याच्यावर एक अवेअरनेस करायला आलो आहोत. आणि ह्या गावात कशी आहे पाण्याची परिस्थिती, भूजलची गुणवत्ता कशा प्रकारची आहे, पाणी किती खोलीवर भेटते, पाण्याचे कन्झर्वेशन कसं करायचं, पाणी कसं भूमीमध्ये जिरवायला पाहिजे, ह्या विषयावर आम्ही आज इथं महिलासोबत चर्चा केलेली आहोत. आणि आम्हाला खूप आनंद वाटतो आहे की मी धन्यवाद देतो या सातगावच्या महिलांचा की ज्यांनी आज इथे प्रमुख याच्यामध्ये येऊन उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाचा सहभाग झाले आणि त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. आणि मला आशा आहे की हे आज जे बी आम्ही काही इथं जे आमच्याकडून जे प्रयत्न केला समजून सांगायचा की पाण्याचं नियोजन कशा प्रकारचं करायचं, ह्याचा ते लाभ घेतील आणि ह्याचे काटेकोरपणे नियम करतील असं आम्हाला आशा आहे. आणि पुन्हा भविष्यामध्ये कधी पाण्याची कमतरता ह्या गावामध्ये किंवा आसपासच्या गावामध्ये नाही होईल अशी मी आशा बाळगतो. बस.